मी इक्बाल इब्राहिम नावडेकर, जनरल सेक्रेटरी, बहुजन वंचित विकास संस्था, महाराष्ट्र. आमचा सर्वांचा एकच प्रॉब्लेम होता. खान साहेबांनी पण सांगितला आणि अनेक लोक आमच्याकडे आले होते. त्यांची अशी विनंती होती की जी मेट्रोची गाडी आहेत ते सकाळी 6 वाजल्यापासून रात्री 10 वाजलेपर्यंत चालतात. त्याच्या अगोदर गाड्यांची काही सोय नाही. पण काही लोक आमच्याकडे वेगवेगळे लोक आले होते. त्यांची मागणी अशी होती की त्यांचं असं म्हणणं होतं पहिले की बेलापूरवरनं CST गाडी सकाळी 5:15 वाजता सुटते. त्याप्रमाणे आम्ही तानाजी भोसले साहेबांकडे आलो होतो. त्यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे की याच्या पुढे आता हा फेब्रुवारी जानेवारीचा महिना आहे, याच्यानंतर येणाऱ्या महिन्यापासून तुम्ही सकाळी 5:15ला एक किंवा 5:30ला एक, 5:45ला एक, 6ला एक तर गाडी आहे. दोन गाड्या वाढवण्यासाठी विनंती केली होती. तर साहेबांनी सांगितलेलं आहे, आश्वासन दिलेलं आहे की आम्ही तुमच्यासाठी प्रयत्न करू आणि गाडी वाढवण्याचा प्रयत्न करू. तर माझ्या संगती आलेले आमचे बहुजन वंचित विकास संस्थेचे महाराष्ट्रीय अध्यक्ष असलमभाई खोत यांचा हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. तसेच आमचे शिवसेनाचे वरिष्ठ नेता आहेत जमील खान साहेब यांचा, तसेच आमचे रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष मान्य इब्राहिम नावडेकर साहेब आहेत आणि तसेच आम्हाला दरवेळी मदत करणारे आमचे अंजला नावडेकर साहेब आहेत आणि मोहम्मद नावडेकर साहेब आहेत. यांचं सर्वांचं आम्ही हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि आम्ही अशी आशा ठेवतो की दरवेळी आम्हाला येऊन मदत करतील. लोकांना आश्वासन देतो की लवकरात लवकर गाडी पण चालू होईल. आणि साहेबांनी आमच्याकडे आणखी एक विशेष सांगितलेलं आहे की MDकडे तुम्ही रिक्वेस्ट करा की तलोजे पेंढरवरून तलोजा MIDC 3 किलोमीटरचा जे आहे ते काम थांबलेलं आहे. त्यासाठी आम्ही आता पंतप्रधान मोदी साहेबांकडे पण भेटणार आहोत, तिकडे पण विनंती करून सांगणार आहोत. त्याचा MD साहेबांना, मुख्यमंत्री साहेबांना भेटणार आहोत, राज्यपाल साहेबांना भेटणार आहोत आणि आम्ही लवकरात लवकर पेंढर टू तलोजा MIDC metro चालू करण्यासाठी प्रयत्न करणार आहे. तसेच इकडून अमन मेट्रो स्टेशनवरून आता तुम्ही बघाल तर बदलापूर डोंबिवलीपर्यंत, सॉरी, डोंबिवली कल्याणपर्यंत जोरात काम चालू आहे. तर त्यात आम्ही विनंती केली, लवकरात लवकर काम करा, कारण 15 एप्रिलला आपल्या एअरपोर्टचं उद्घाटन होतं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, आपण नवी मुंबई मेट्रो डेपो या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आले होता. काय मागण्या होत्या, कशा प्रकारचं निवेदन असेल, काय?
मी असलम भाई खोत, अध्यक्ष, बहुजन वंचित विकास संस्था महाराष्ट्र प्रदेश. आमचे महासचिव इक्बाल नावडेकर साहेब, तसेच शिवसेनेचे आमचे पदाधिकारी आहेत, शिवसेना पक्षाचे जमीलभाई यांची अशी एक विनंती होती की एक भेट घेऊन काही निवेदन द्यायचे आहेत. निवेदनाचं माध्यम असं होतं की लवकरात सकाळी 5 ती एक मेट्रो चालू करणे, तसेच इतर अजूनही काही मागण्या होत्या.
त्या निमित्ताने त्यांनी एक निवेदन तयार केलं होतं. ते निवेदन तयार करून आम्ही इथे आलो, अधिकाऱ्यांची भेट घेतली, त्यांनी आमचा मान सन्मान केला आणि आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आम्ही जे जे निवेदन त्यांना दिलेले आहे त्याच्यावर ते लवकरात लवकर काही योग्य मार्ग काढतील, ट्रेन चालू करतील. परत दुसरा एक्सटेन्शन जे करायचं आहे, 1.5-3 तासात 3 किलोमीटरचं अंतर आहे, त्यासाठी त्यांनी आमच्याकडे मदत मागितलेली आहे. असे अनेक प्रकरणे या ठिकाणी आहेत. त्याच्यावरती आमची सविस्तर तीन विभागामध्ये चर्चा झाली, तीन अधिकाऱ्यांची, वरिष्ठ अधिकाऱ्यांची चर्चा झाली. तिन्ही अधिकाऱ्यांनी आम्हाला आमच्या दिलेल्या निवेदनावरती आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की लवकरात लवकर आम्ही त्याचा मार्ग आम्ही मोकळा करू.
खान साहेब.
याबद्दल आम्ही धन्यवाद त्यांचा, आम्ही मेट्रोच्या अधिकाऱ्यांचाही धन्यवाद करतो. आणि आमच्या या ठिकाणी प्रत्येक बारीक बारीक प्रश्नांवरती जातीने लक्ष ठेवून लोकांसाठी झटणारे आमचे नावडेकर, इक्बाल नावडेकर, तसेच त्यांची दोन अपत्य इब्राहिम नावडेकर, हंजला नावडेकर हे देखील सातत्याने वडिलांसोबत प्रत्येक ठिकाणी जाऊन लोकांच्या हितासाठी मोहम्मद नावडेकर, सॉरी विसरलो मी.
मोहम्मद नावडेकर साहेबांनी.
आता एक आमचे तिसरे मास्टर तयार होत आहेत जे इक्बाल नावडेकरची पुढे ही जागा चालवणार आहेत. तर हे लोकांनी नेहमीच कालही रात्री एक मॅटर होता 1:30-2ला रात्री पोलीस स्टेशनमध्ये गेले, मी सोबत होतो. नंतर 3 वाजता एका हॉस्पिटलच्या मॅटरमध्ये गेले. असे 24 तास झटणारे लोकांसाठी नावडेकर यांचं यांना मी अभिनंदन यांचा करतो की असे आमचे जे महासचिव आहेत महाराष्ट्राचे, यांना देवाने शक्ती द्यावी आणि असंच जिद्दीने लोकांची कामं करावी. जय हिंद.
या खान साहेब.
सर्वांना जय हिंद. आणि मी सर्वप्रथम आदर्श लाईव्ह न्यूज चॅनलचे संपादकचं अभिनंदन करेल आणि जो आमच्या समोर जो उभा आहे कॅमेरामॅन खानवेकर साहेब, मी त्यांच्या पण अभिनंदन करेल. कारण इकडे एवढे पत्रकार आहे, पत्रकार म्हणजे आपले SB स्टेशनचा चौथा स्तंभ, चौथा स्तंभ मध्ये फक्त आदर्श लाईव्ह न्यूज चॅनल आम्हाला दिसतो लोकांच्या हिताचा कार्य पुढे ठेवण्यासाठी. आता एवढे सारे पत्रकार आहेत, त्यांना कळत नाही का की इकडे सुरुवात झालेली आहे मेट्रो आणि इकडे जे लोक इकडची बाहेरची आलेले जे आहेत त्या लोकांना सकाळी सकाळी मुंबईला कामाला जावं लागतो. त्यांची ट्रेन चालू होते सकाळी 6 वाजता आणि तिकडे नोकरी चालू होतो 5:30 वाजता. तर म्हणजे एव्हरीडे रिमार्क रिमार्क रिमार्क, तर म्हणजे यांची पगार गेली. तर मी शासनाशी अशी विनंती करेल आणि आदर्श लाईव्हचा आपला जो चॅनल आहे तुमच्या माध्यमातून सर्व नेता लोकांना, सर्व पत्रकार लोकांना असा सांगेल की तुमच्या समोर आता कुठल्या राजकीय पक्ष नाही, तुमच्या समोर हे पार्टी जे लिहिलेली आहे, हे कुठली राजकारणी ही पार्टी नाही, ही 18 पकड जातची अखंड भारतची पार्टी आहे. याची सर्व लोकांनी जाणीव घ्या. आणि मी जमील खान तुम्हा लोकांना सांगतो, आमच्या अध्यक्ष महोदयाची जे आपले कार्य जे लावतात आमचे इक्बाल नवडेकर साहेब, बाप रे बाप, त्याला काय करायचंच नाही, पण आपले जमातासाठी, ते आपले परिवारसाठी, आपला परिवार घेऊन येते. आता समजा इब्राहिम नावडेकर साहेब आमचे जिल्हा प्रमुख आहेत, आपले अंजला आहेत, आमचा छोटा मोहम्मद आहे, तर आपले परिवार लोकांना आपले बरोबर घेऊन समजा लोकांचं काम करतात. तर मी इक्बाल नवडेकर साहेबांचं हार्दिक अभिनंदन करेल आणि ईश्वरचरणी अशी प्रार्थना करेल की ते हमेशा चांगलं राहावा. आणि याच्यानंतर इक्बाल साहेबांनी असं पण सांगितलेले, आमचे जे आपले अधिकारी होते गुप्ता साहेब, गुप्ता साहेबांनी असं सांगितलं की थोडासा रेलिंगचं काम चालू आहे इकडचा कुठला, हा तर समजा की आता आता आपली मेट्रो ते समजा आपले सब डोंबिवली कल्याणपर्यंत जायला आता सज्ज झालेली आहे. तर ज्याची सुरुवातचा स्टार्टिंगचा पत्र आमच्या अध्यक्ष महोदयाच्या माध्यमातून गेलेला आहे, इक्बाल नावडेकर साहेबांच्या माध्यमातून असा गेलेला आहे. तर मी आपल्याशी तर आपले लोकांना अभिनंदन करेल की बाबा चांगला काम व्हावा आणि लोकांच्या हितासाठी व्हावा, असं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आमचे अध्यक्ष बहुजन वंचित विकास संस्थाचे महाराष्ट्र अध्यक्ष असलमभाई खोत, इक्बाल नावडेकर महासचिव महाराष्ट्र राज्य उपस्थित आहेत. आज मेट्रोचा विषय होता, 6 वाजतानी मेट्रो सुरू होतोय आणि आमची मागणी होती की 5 वाजता मेट्रो सुरू करा. तर आमची वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बात झालेली आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आश्वासन दिलेलं आहे की आम्ही प्रयत्न करू 5 वाजताशी.
अस्सलाम, मेरा नाम अंदला इकबाल नावड़ेकर है. इधर पे मतलब कोई भी ऐसा बंदा नहीं है जो इधर पे आके ऐसा ये करे. और इसके लिए मेरे अब्बा ने जो कि बहुजन वंचित विकास लोगों की सब मतलब लोगों की किसकी गुलाम नहीं है, वो खाली लोगों की खिदमत करने के लिए है. और हम गए थे वो गायकरे साहब के पास, उनने बोले कल 5 वाजता मेट्रो चालू करा.
मेरा नाम है मोहम्मद इकबाल लावड़ेकर. मैं ऐसा कहना चाहता हूँ कि ट्रेन मेट्रो ना 6 से 5 हो सके, क्योंकि लोगों को ना तकलीफ ना हो और फायदा दोनों का होगा.
बहुत अच्छी, बहुत अच्छी बात है. फायदा मेट्रो का भी होगा, लोगों का भी होगा.
हाँ, इंशाल्लाह बोलता हूँ कि कल से 6 5 बजे ट्रेन चालू रहेंगी.
ओके और.